येतंय ना स्वरा, तुला पोहायला येतंय ना? फेक फेक येतंय तिला पोहायला.
असं हो चुकट जाऊ.
चला, खूप झाली मस्ती, आता जाऊया. 4 वाजत आलेत, 3:30 वाजलेत. आणि आता आम्हाला नदीमध्ये दिसला होता एक साप, पण तो थोडासा लांब असल्यामुळे व्यवस्थित दिसत नव्हता. चला, आपली गाडी उभी आहे तिकडे.
आपल्या शेतात.
आणि आपलं गाव आहे नदीच्या पलीकडे. हे मंदिर दिसतंय तिकडे गाव आहे आपलं. आता तसंच गावातून आपण आपल्या दुसऱ्या शेताकडे जाणार आता, जिकडे आपली पूजा झाली येळवसची. आणि आता आम्ही पोचलो आमच्या शेतामध्ये आणि आमचे आईसाहेब खात आहे ढाळे आणि निलेश भाऊ पण आलेत. आम्ही त्यांच्या शेतात जाऊन आंबील पिऊन आलो जबरदस्ती. पोटामध्ये जागा नव्हती पण कसं तरी. आणि आमचे अंकल, अंकल लय भूक लागली वाटतंय.
नाही, कॉबी जेवायचे.
हा.
काम आहे एक.
होय की. आणि भैयानी गाडी लावली आता सावलीला तिकडे पलीकडे.
चहा होते एकदा.
चहा पण आहे का अंकल?
हा मग.
अरे वा.
आता मला फुकून
हसून हसून आकाश राहुल ना चहा म्हणलं ह्यांना लातूरला न्यायचं सामान आणलं, ही चहाचं बी नव ना काय नव.
हा.
आणि त्यांनी आणलेलं दाखव ग, त्यांनी आणलं दुसरं सामान. एक नमुना नाही बघ त्यो.
भाजीचं पातीलं आणि कुठलं आणले तर
साखरपत्ती बी हुडकून आणले हो. आम्ही साखरपत्ती सगळं आणलं.
मी त्याला म्हणलं आण काय आणायचं ते सगळं चहाला लागतं.
भैयानं म्हणलं म्हण की काय आणायचे आण.
भयान उगं घे तिथला काय तिथं घेऊ ग म्हणलं, पण मी घेतलो म्हणलं.
तसं आता डायरेक्ट झालं.
सामान ठेवायचं.
आता आम्हाला जेवायचे.
आधी जीव दे ह्यांना. हा नाही, आता जेवावंच लागतं हे नाही. पुन्हा घरी जाऊन जेवा पुन्हा.
अजून एकदा जेवूया आपण सगळ्यांनी. आणि जेवण झाल्यावर परत चहा आणि ते दूध उतरवायचा काय कार्यक्रम असतो ना तो माहिती आहे ना तुला, तो करून मग घरी निघायचं.
त्यांनी रात्री आम्हाला काय म्हणलं होतं?
हा रात्री.
मला तिकडच्या शेतात घेऊन जातो का?
कुठे तिकडे? आता तिकडे जाऊन यायला अजून 1 तास लागेल.
नाही, घरी गेल्यास घरी टेकल्या टेकल्या तिकडचं थोडीशी भाजी घेते मी तिकडची.
योग्य राहणार नाही.
चालेल, जाऊन येऊया मग.
हा, म्हणजे हिरवी भाजी करायपुरती.
मग इकडचं लवकर आवरून जाऊया.
हा, लवकर आवरायला.
सगळे जेवत आहेत. माझी मम्मी, मोठाई, आणखीन आंटी. हे बघ पहा, हे माझे पप्पा आणि आकाश अंकल झोपत आहेत.
आमच्या स्वराने काय आणली आहे बघा हे. काय स्वरा?
डमरू.
डमरू वाजवायला आणली होतीस का?
वाजून तर दाखवली पण नाहीस तू आम्हाला इकडे आल्यावर.
दाखवते.
वाजून दाखव बरं.
इकडून असं वाजते आणि इकडून इकडच्या साईडने असं वाजते.
वेगवेगळा आवाज आहे दोन्ही साईडनी.
हा, आणि दोन्ही मिळून असे वाजते.
आता आमच्या वहिनीने तर इकडे चूलच पेटवली आहे. चूल कशासाठी वहिनी?
चहा करण्यासाठी हो.
संध्याकाळचे 4:30 वाजलेत. आता मस्तपैकी चहा घ्यायचा संध्याकाळचा आणि त्याच्यानंतर नारळ वगैरे फोडून नंतर निघायचं. आणि चहा उतूचा पण प्रकार असतो ना काहीतरी, दूध उतू घालायचं.
ती नंतर चहा झाल्याशिवाय आधी चहा.
चहा पिले का?
हा.
मग पुन्हा आरावर, त्याच आरावर ती बोळी ठेवायची त्याच्यावर.
आणि आमच्या आई साहेब तिकडे भाजी खुडतायत हरभऱ्याची.
महेश, या की आंबील पिऊन जावा.
चहा घे आधी, नंतर भाजी.
हो, किती शहर.
अशी ताजी ताजी हिरवी भाजी नाकाश मला लय आवडते रे. आणि माझ्या हाताने खोडली की का आवडते माहितीये का? हे बघ, अशी कीड वगैरे असतात ना, आता एक सुद्धा नाही आहे बघ. म्हणून बारीक बारीक अशी घ्यायची, अशी शेंडे शेंडे, आणि याची हिरवी भाजी करायची, मस्त लागते.
चहा घ्या चहा.
भैया, तुला चहा नाही? मग तुझ्या नावचा बनवायला सांगायचं होता वहिनीला.
मी एक रद्द केलंय ना, व्रत असल्या कारणाने एक वर्ष चहा घेणार नाही मी आजीच्या आठवणीत.
ओके.
म्हणजे पाय मोकळे त्यांचे ताटले झाले.
सॉक्स कशासाठी घालून गेलो का म्हणून म्हणत होती माहिती आहे ना?
हो.
हा.
आंटी नक्की.
आपल्याला काय वाटलं ते नवऱ्याच्या पायात काटे टोचतील म्हणून म्हणते, ते सॉक्स घाण होतात म्हणून म्हणले.
बसा मग गाडीत जावा.
हा.
ह्याच्यात जावा गाडीत.
म्हणते सॉक्स मला धुवायचे आहेत. आणि आपल्याला काय वाटलं
बापू आंबील बिंबील खाल्ला
हा, भैयाची काळजी घेते.
कशाची काळजी आली आहे बाई तुला? काय माहित आहे, ते धुवावं लागतंय म्हणून म्हणलीये.
हा.
हा.
आणि मग आम्हाला काय माहितीच नाही.
हा, बघ तिकडे तोंड करून पिऊ लागल्या ढसा ढसा.
हे इथं भाडगाव मध्ये
दूध आहे का चहा आहे बघ अगोदर, का पिऊ लागली?
हा?
दूध आहे का चहा आहे बघ तिच्या वाटेत.
चहा.
आता आम्हाला कळू दिना झाल्यावर काय करावं? दूध आहे का चहा आहे? आम्हाला पाहिजे एकदा. चहाच आहे का?
तिला सांगितलंय मी किमान भाडगाव मध्ये तरी धुवत जा म्हणून.
सॉक्स का?
म्हणजे तिकडे गेल्यावर तू धुतोस का?
बघा, सच सामने आ गया. अंकल, ऐकलो का? लातूरला गेलास भैया सॉक्स धुतोय.
बारक्यासारख्या गोष्टी धुवायच्या, चड्डी बनेल आणि ड्रेस असतोच किती 2 दिवसाला एक रे. काय आठवड्यातून एकदा.
वा वा वा, लय काळजी घेतोय भैया तर लातूरला गेल्यापासून.
हो का, नारळ ती फोडून खावा.
चला आपण दोघं खेळत राहा का?
मग आता काय तिथं काय बघायचे, आता इकडे दूध उठलंय.
आता सावराचं बघा 5 वाजले.
हा बाई,
हा
मग पप्पा तुम्ही जावा.
चल ग बाई.
चालू का मी मला थांब, गाड्या गेल्या माझ्या.
पप्पाला जाऊ दे की तसं बघ.
आंटी तुम्ही इकडे काम करतायत आणि वहिनी तिकडे बॅडमिंटन खेळतायत.
हा हे बघ बाबा, किती अन्याय आहे.
हा, समोरासमोर.
हा हा, तिनं बघ ना सुद्धा इकडे माझ्याकडं.
मी येतो मम्मी मदतीला, जाऊ दे तिला.
ये माय माझ्या वासरा, ये
हे बघा भैया, भैयाने काय म्हणलं ऐकलास का? भैया मदत करतोय.
ये ग माय माझं वासरू.
पण वहिनीला सांगत नाही की तू कर म्हणून.
नाही म्हणून मम्मी समाधान आहे रे.
का करू बाबा, म्हणून कसं जमतंय?
हा
घरी सोबत राहायचं आहे का नाही दोघांना त्या?
हा आई, मला काय इथं इथं राहायचे, लेकराला तिच्यापाशी राहायचे.
हा,
तिनं नसती ना तर मम्मीला मी पुन्हा स्वयंपाक करू लागलो.
ए बाई ये माय. बघ बाबा, आता हसाली आहे तिथं उभा टाकून हसाली.
ए जा, तर आपण दोघं खेळू.
का करावं का नाही.
थोडं खेळा तिला या.
आता हिला भांडे ठेवते तिच्या उरावर नेऊन घासाया, मग कळेल घरी गेल्यावर.
घ्या पटकन.
आता बघा आम्ही तिकडे आराम करत होतो आणि हा सगळा पसारा पडलेला आहे इकडे.
अहो का तू हसू नका बरं का. हाय चांगलं जोर जोरानं हसायला तर
माझी मुंबई कॅन्सल झाली,
आणि आंटी इकडे सगळा पसारा आवरतायत, कारण की संध्याकाळचे वाजलेत आता 4:45 आणि थोड्याच वेळात
माझी मुंबई कॅन्सल झाली.
आता काय खरं नाही माय.
आपल्याला जायचं आहे घरी सगळं आवरून. आणि तिकडे हे बघा दोन्ही जोडी खेळत आहेत बॅडमिंटन
हा
आणि आई साहेब तिकडे.
दोघं जाऊ वाटी.
भाजीपाला बस झाला हरभऱ्याची बाई, भाजीपाला लई करू. आणि सासरा सुद्धा बघायला तर काय करावं, पोरगी काय ऐकना तेव.
काय काय काय
आता ती पोरगी ऐकते का नाही हो?
जाऊ दे, काय करायचं काय सोय.
जाऊ दा काय, जाऊ दे मग. मला काय करायचं, मला काय काम असं कामच करावं लागेल, दुसरं का करावं लागणार आहे?
हा बरोबर आहे.
का करू आता?
अंकल आणि पप्पा, आकाश अंकल बॅडमिंटन खेळत आहेत. तर बघा बघा, हे पहा खाली गेला. हे पहा सगळे आहेत आमच्या घरी. शेतात आलेलो आहोत आम्ही. ओहो.
आता भैयानी गाडी आणून इकडे लावली आहे समोर.
किती बी समोर आणलं ते आमच्या जाऊ बाई काही निघच नका बाहेर.
आपण एवढी गडबड करू नका, टाइम जाईल नाही अजून.
आता तुम्हीच नाही तेव्हापासून चहा प्यायच्या अगोदरपासून घाई करू लागतो की.
म्या नाही घ्या, म्या कशाला मग मी कशावर तर जाणार आहोत, तुम्हाला टाइम जाईल नाही अजून.
हा तुम्हाला आम्ही गाडीतच नेणार आहोत, तुम्ही काय बी करा.
मग त्याच्या बायला नेसाल घ्या, पण एवढं जल्दी कशाला जाणार हा म्हणता.
आता माझ्या सगळं झाल्यावर जल्दी कशाला जाणार, आता कसं करा हा जा बाई.
आता राहता विचार
नाही वा.
आंटी, तुमच्या जाऊबाई तर काहीच कामाच्या नाहीत. हा?
विचारूच नको तिथं.
आणि काल येऊन काय करणार होत्या येऊन?
आई, काल आम्ही लावीत होतो.
काल काम लावलो असतो का?
मग काल तर लय होत बाबा, याद करून याद करून दिवस पसारा उचलायची पाळी आली.
त्याचं टोपण बघ पूजा जास्त.
काय नाही नाही ह्याच्यात काय ती राहणारच का नाही?
काय माय, थांब.
आता आंटी दूध ठेवलेत तापवायला.
हा, तू तर जिंदगीवर राहते म्हणायचं बाडगावात.
आता इकडून निघताना हे दूध उतू घालायचं असतंय आणि त्याच्यानंतर निघायचं असतं.
आणि शाळा कोणी शिकवते या बापानं? सांग, शाळा कोणा शिका
आंटी तेच काम करतात आता आणि सगळेजण वाट बघतायत दूध उतू जायची.
त्याला कशाला पाडला उगाच?
वाग्या होतं की ते मला कधी सांगितले
दूध उतू कधी जाईल आणि कधी आपण निघूया.
इकडून गेलं
हे इकडून म्हणा उगं म्हणा इकडे कशाला जातं?
हा, मग तेच ना.
आंटी किती वेळ आहे अजून?
झालं माय, थोडा वेळ आहे आता. झालं,
कधी कधी दमा.
वेळा मस्त त्याला फक्त आले यायला पाहिजे होतं ना, प्लॉटचं होतं, महत्वाचं होतं ते.
आले साय साय पकडले आता.
स्वरा, बाबाला वजन आवडतंय का तुझं? आणि संध्याचं
तुझ्या
आवडते.
आवडतंय का?
ठीक आहे, डिपार्टमेंटचं.
जाईच ना ती गाडी.
चला चल.
नाही रे, म्हणजे मोठा आहे की ग.
पूजा, गेट आपलं, चला बसा.
चला चला बाय, उठा. जाऊ दे आता, उठायला की झालं.
झाला का सगळा पसारा बसला गाडीमध्ये?
आकाशा काय बिल पेलं तोंड उद्या सुचतेच बरं का, लई पेलं.
गळत नाही.
आम्ही तर लय पिलो बाबा आज भैयाने आणि मी.
मग उद्या सकाळ असं धोकारलेलं होते.
या भांड्यात म्हणालाय.
भांड्यात आहे पाणी आहे, काढा ती भांडे भांडे काढा.
मी आकाशाने गाडीवर जाणार आहोत, तुम्ही गाडी जावा.
आणि मी
सुरी बी येणार आहे. अगं मध्ये जा सुरी, जा मध्ये, तू मोठी आईपस जा.
साडीची पुट्टी टाकायची.
नाही, मला गाडी चालवायची.
अगं ही आहे गाडी, आपली गाडी नाही आता.
हा हा हा, काढते ना.
स्वरा बोलते गाडीवर येते मी, फोर व्हीलर असून सुद्धा.
ह्या गाडीवर हा कस करणार आहेस?
गाडीवर येणार आहे.
बर चल.
चला बसा लवकर,
तुम्ही काही नीट एवढा
मान इकडे, ही घे.
बसा की मागे.
आमचं
तिला अंकल.
काम करून
ओके श्रीकांत.
गाडीमध्ये एसी नाही का भैया? सगळ्यांना गरम होतंय.
हा, चालू करतो ना एका मिनिटात.
हा लवकर चालू करा.
लगेच उलट्या उलट्या करते रे बाया.
बस स्वरा, चप्पल कुठं आहे?
मध्ये आहे.
गाडीवर आहे.
चला हळूहळू चला, आम्ही पण येतो पाटी पाटी.
समोरची लाईट लागली बघ.
हो हो लागले.
सगळं आमच्या.
हा, ती छोटा बल्ब लागलाय.
आता.
चलो हम भी चलते हैं.
बघूया आता.
चला आता आज स्वरा चालवणार आहे गाडी.
चल चल. हो का?
चल बस बस.
आणि संध्याकाळचे वाजले आहेत आता 5:45 आणि आईसाहेब बसले आहेत खुर्चीवरती फ्रेश होऊन. आणि आपला सर्व पसारा इकडे आहे, हा पसारा. आणि इकडे राहुल दादा उभे आहेत आणि आपली गाडी ही. आणि आता आपण निघालोय नारळ फोडायला. अगरबत्ती घेतली मी आणि साखर घेतली. तिकडे घेऊया विकत नारळ आणि नारळ फोडून येऊया मारुतीला. आणि मंदिरातून पाया पडून आल्यानंतर इकडे आंटीची चालू आहे सावरा सावर सगळी. आणि इकडे फ्रीज ॲटोमॅटिक बंद झालाय बघा, कोणीच हात नाही लावला.
अय्या, ऑटोमॅटिक आहे का ग?
मग हा,
ऑटोमॅटिक आहे आणि जास्त वेळ चालू असला तर बंद होतो का?
बंद होते.
व्हेरी गुड, ॲटोमॅटिक आहे.
काय सांगावं.
आणि इकडे वहिनी साहेब भांडे घासताना आणि इकडे स्वरा. अरे स्वरा, तू एवढा वरती कशी गेलीस? कमाल आहे तुझी.
काय का मला शाळेत जाते का नाही काय नाही. सरे
स्वरा, शाळेत जात नाहीस तू?
जाते हो जात.
बाबा काय बोलतात?
जातात का?
हा,
जाते, ध्यान देना मास्तराकडे.
मास्तराकडं होय का शाळेकडे ध्यान देत नाही?
शाळेकडे जाते, कुठं जाते मग दुसरीकडे?
हे बघा आता कसं बसली आहे. वन इयर सेम. पडशील पडशील. चला मग आई,
चला
चला. पिशवीत काय शोधताय?
बस
हाय हाय पर्स. चला.
आहे का नाही बघते, थांब.
आता गर्दी खूप राहते रोड नंबर का
संध्याकाळचे वाजले 7, आम्हाला घरून निघायला. आणि आता सध्या आम्ही गावातून जो हायवेला रोड टच होतो त्या रोडला आहे आणि समोर आहे तो हायवे. तोंडाला बांधून, कारण की हवा खूप लागते आणि सेफ राहतो जरा चेहरा त्याच्यामुळे.
भांडी आहे ना.
गर्दी बघा रस्त्यानी किती आहे.
सगळ्या गाड्या ह्या ज्या दिसत आहेत ना, त्या सगळ्या गाड्या गावावरून आपल्या आपल्या शहरातल्या घरात चालल्यात. जसं आपण लातूरला असतो आणि आपण आपल्या गावाला गेलो होतो शेतामध्ये येळवस साजरी करण्यासाठी. आणि असेच पब्लिक तुम्ही बघू शकता, ही सर्व पब्लिक आहे जी की आपल्या आपल्या गावावरून, आपल्या आपल्या शेतातून लातूरातल्या घरी चालले आहेत. आणि समोर आहे हे लातूर. आपण पोहोचलोय लातूरमध्ये. बघू शकता ही गर्दी कसली आहे. आणि अपोजिट जो रोड आहे पलीकडच्या साईडला आहे, तो एकदम सायलेंट आहे. एखादी गाडी चालली आहे पलीकडून.